15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भाषण. सन्माननीय मुख्य अतिथी, आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण 15 ऑगस्ट 2024 रोजी आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. हा एक अतिशय अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे, कारण या दिवशी आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचे महत्त्व जाणून घेतो आणि आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करतो. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासात एक सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणारा दिवस आहे. या दिवशी आपल्या देशाने ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्ती मिळवली होती. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सरदार वल्लभभाई पटेल अशा अनेक महान नेत्यांनी आणि असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला. त्यांचे बलिदान आणि त्यांची जिद्द यामुळेच आपण आज स्वातंत्र्याचा आनंद घेत आहोत. स्वातंत्र्यानंतरच्या या 78 वर्षाच्या प्रवासात आपण आपल्या देशाने विविध क्षेत्रात प्रगती केली आहे. तंत्रज्ञान, विज्ञान, शेती, आरोग्य, शिक्षण अशा विविध क्षेत्रात आपली प्रगती अविश्वसनीय आहे. परंतु या प्रगतीमुळे आपण आपली संस्कृती आणि परंपरा विसरलो नाही. आपल्या देशातील विविधता आणि एकता ही आपली ओळख आहे. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख अशा विविध धर्मांच्या लोकांनी एकत्र येऊन आपल्या देशाला महान बनवले आहे. परंतु आपल्या देशाला अजूनही अनेक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. गरिबी, बेरोजगारी, अशिक्षितता, भ्रष्टाचार, महिला अत्याचार अशा अनेक समस्या आपल्या देशाला सतावत आहेत. या समस्या सोडवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करायला हवेत. आपल्या नेत्यांनी दिलेला संदेश आपल्याला आठवायला हवा. एकता हीच आपली शक्ती आहे. आजच्या या खास दिवशी आपण आपल्या देशासाठी काही संकल्प करूया. शिक्षण हा आपल्या विकासाचा पाया आहे. प्रत्येक मुलाला शिक्षण मिळाले पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करूया. स्वच्छता आणि पर्यावरण संरक्षणासाठी आपण कार्य करूया. महिला सशक्तीकरणासाठी आपल्याला समानतेची भावना निर्माण करायला हवी. भ्रष्टाचाराविरुद्ध लढा देण्यासाठी आपण आपल्या कर्तव्यात प्रामाणिक राहूया. आपणास माहीत आहे की आपल्या देशातील युवा वर्ग हा आपल्या देशाचा भवितव्य आहे. आपल्याला या युवा शक्तीचा योग्य वापर करायला हवा. आपली युवा पिढी तंत्रज्ञानात तरबेज आहे, परंतु त्यांना नैतिक मूल्यांची जाण ठेवायलाही आणि शिकवायलाही हवी. आपण या नव्या पिढीला त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिली पाहिजे. स्वातंत्र्य दिन हा फक्त एक सण नाही, तर तो आपल्या देशाच्या महानतेचा आणि आपल्या जबाबदारीचा स्मरण करून देणारा दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करूया आणि त्यांच्या आदर्शांचे पालन करण्याचा प्रयत्न करूया. या दिवशी आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करूया आणि आदर्शांचे पालन करण्याचा प्रयत्न करूया. आपल्या शाळेच्या प्रांगणात आज आपण एकत्र आलो आहोत, ते केवळ एकत्र साजरे करण्यासाठी नव्हे, तर आपल्या देशासाठी काहीतरी करण्याचा संकल्प करण्यासाठीही. आपण आपल्या शाळेच्या, आपल्या गावच्या, आपल्या शहराच्या आणि अखेर आपल्या देशाच्या प्रगतीसाठी प्रयत्न करूया. भारतीय स्वातंत्र्य दिन हा केवळ आपल्या देशाच्या स्वातंत्र्याची आठवण करून देतो असे नाही, तर तो आपल्या देशाच्या उन्नतीसाठी कार्य करण्याची प्रेरणा देखील देतो. आजच्या या खास दिवशी आपण आपल्या देशासाठी काही संकल्प करूया. आपण आपल्या देशाच्या विकासासाठी काम करूया. शिक्षण हा आपल्या देशाचा विकासाचा पाया आहे. प्रत्येक मुलाला शिक्षण मिळाले पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करूया. शिक्षण हे फक्त एक विषय नाही, तर ते आपल्या जीवनाचे एक महत्त्वाचे अंग आहे. शिक्षणाने आपल्याला जगण्याची कला शिकवते, विचार करण्याची क्षमता वाढवते आणि आपल्याला एक उत्तम नागरिक बनवते. आजच्या या दिवशी आपण स्वच्छता आणि पर्यावरण संरक्षणासाठीही संकल्प करूया. आपल्या देशाच्या स्वच्छतेसाठी प्रत्येकाने योगदान दिले पाहिजे. आपले घर, आपली शाळा, आपले शहर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. स्वच्छता हा आपल्या आरोग्याचा पाया आहे. स्वच्छता ठेवून आपण विविध रोगांपासून स्वतःला आणि आपल्या परिवाराला वाचवू शकतो. पर्यावरण संरक्षण हा देखील एक महत्त्वाचा विषय आहे. वृक्षारोपण, पाणी संवर्धन आणि कचऱ्याचे व्यवस्थापन यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करायला हवे. महिला सशक्तीकरणासाठी देखील आपण प्रयत्न करूया. महिलांनी आपल्या समाजात महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
त्यांना समानतेची वागणूक मिळाली पाहिजे. महिलांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवे. महिलांनी शिक्षण, नोकरी आणि व्यवसायात आपली क्षमता दाखवायला हवी. त्यांना प्रोत्साहित करण्याची जबाबदारी आपली आहे. भ्रष्टाचार हा आपल्या देशाच्या विकासाच्या मार्गातील एक मोठा अडथळा आहे. भ्रष्टाचाराविरुद्ध लढा देण्यासाठी आपण आपल्या कर्तव्यात प्रामाणिक राहूया. भ्रष्टाचाराचे निर्मूलन करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करायला हवेत. आपल्या देशाच्या विकासासाठी प्रत्येक नागरिकाने प्रामाणिक राहण्याची आवश्यकता आहे. आजच्या या खास दिवशी आपण आपल्या देशातील युवा वर्गाच्या भूमिकेची चर्चा करूया. आपल्या देशातील युवा वर्ग हा आपल्या देशाचे भवितव्य आहे. युवा वर्गाने आपल्या कर्तव्यांची जाणीव करून घेतली पाहिजे. शिक्षण, तंत्रज्ञान आणि विविध कौशल्यांमध्ये तरबेज होऊन त्यांनी आपल्या देशाच्या विकासात योगदान दिले पाहिजे. युवा वर्गाने आपल्या नैतिक मूल्यांची जाणीव करून ठेवून कार्य करायला हवे. त्यांच्या विचारांमध्ये, कृतींमध्ये प्रामाणिकता, सचोटी आणि स्वच्छता असावी. स्वातंत्र्यदिन हा फक्त एक सण नाही, तर तो आपल्या देशाच्या महानतेचा आणि आपल्या जबाबदारीचा स्मरण करून देणारा एक दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करूया आणि त्यांच्या आदर्शांचे पालन करण्याचा प्रयत्न करूया. आपल्या शाळेच्या प्रांगणात आज आपण एकत्र आलो आहोत ते केवळ एकत्र साजरे करण्यासाठीच नव्हे, तर आपल्या देशासाठी काहीतरी करण्याचा संकल्प करण्यासाठीही. आपण आपल्या शाळेच्या, गावच्या, आपल्या शहराच्या आणि अखेर आपल्या देशाच्या प्रगतीसाठी प्रयत्न करूया. शेवटी मी आपणा सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या देशाचा झेंडा नेहमी उंच राहावा अशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद.